पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जळगावामध्ये रविवारी लखपती दीदी योजनेचा शुभारंभ केला जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी दिल्ली येथून निघणार आहेत. त्यानंतर सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजीनगर विमानतळावर ते दाखल होतील. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना त्यांच्या राज्यातील बचत गटामध्ये सामील व्हावं लागेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जळगावामध्ये रविवारी लखपती दीदी योजनेचा शुभारंभ केला जाणार आहे. या दौऱ्यासाठी विशेष यंत्रणा सज्ज करण्यात आली आहे. दुपारी बारा ते दोन या काळात प्राईम इंडस्ट्रियल पार्क येथे हा कार्यक्रम होणार असून केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे आणि मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रयत्नांमुळे हा कार्यक्रम होत असल्याचं बोललं जातंय. या निमित्तानं भाजपाचा विधानसभा निवडणुकीचा प्रचार देखील सुरू होईल, अशी शक्यता वर्तवली जाते आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या सकाळी दिल्ली येथून निघणार आहेत. त्यानंतर सकाळी दहा वाजता छत्रपती संभाजीनगर विमानतळावर ते दाखल होतील. तिथून हेलिकॉप्टरद्वारे जळगावकडे ते रवाना होतील. सकाळी सव्वा अकरा ते बारा पर्यंत बचत गटाच्या महिलांशी ते संवाद साधतील. त्यानंतर प्राईम इंडस्ट्रियल पार्क येथील लखपती दीदी कार्यक्रमाला हजेरी लावतील. दुपारी बारा ते एक वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत ते कार्यक्रमामध्ये राहतील. तेथून पुन्हा हेलिकॉप्टरद्वारे छत्रपती विमानतळ येथे दाखल होतील आणि तेथून ते राजस्थानला रवाना होतील. पंतप्रधान मोदींनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात या योजनेची घोषणा केली होती. या योजनेअंतर्गत देशभरातील खेड्यातील दोन कोटी महिलांना कौशल्य विकास प्रशिक्षण दिलं जातं. या प्रशिक्षणात महिलांना प्लंबिंग, एलईडी बल्ब बनवणे आणि ड्रोन चालवणे आणि दुरुस्त करणे अशा अनेक कौशल्यांचं प्रशिक्षण दिलं जातं. ही योजना प्रत्येक राज्यातील स्वयंसहायता गटामार्फत चालवली जाते. आता या योजनेच्या लाभार्थ्यांचे उद्दिष्ट दोन कोटीहून तीन कोटी करण्यात आलं आहे. या योजनेसाठी वयोमर्यादा नाही, सर्व भारतीय महिला या या योजनेचा लाभ घेऊ शकतात. योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांना त्यांच्या राज्यातील बचत गटामध्ये सामील व्हावं लागेल. या योजनेचा आगामी विधानसभा निवडणुकीत फायदा होईल, असा राजकीय विश्लेषकांचा अंदाज आहे.